आता वाहनचालकांना फास्टॅग वार्षिक पास घेता येणार आहे. रद्द झालेल्या एअर इंडियाच्या फ्लाईटचे पैसे कसे परत मिळवायचे? मुनीरसोबत या दोन I S I अधिकाऱ्यांनी पहलगाम हल्ल्याचा कट रचला होता. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठा बदल केलाय. मुंबई मेट्रो थ्री ओएनडीसी नेटवर्कवर येणार आहे. अखेर मी वरिष्ठ झालो, असं रिषभ पंत म्हणालाय. शाहिदसोबतच्या नात्याबाबत करीना स्पष्टच बोललीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकोणीस जून, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे फास्टॅगची. टोल प्लाझांवर होणारी गर्दी, वादविवाद, विलंब यातून वाहन चालकांना सुटका मिळणार आहे. आता वारंवार फास्टॅग रिचार्ज करण्याची गरज नसून वार्षिक फास्टॅग पास घेता येणार आहे. याबाबतची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. त्याची अंमलबजावणी येत्या पंधरा ऑगस्टपासून होणार आहे. तीन हजार रुपये किमतीचा फास्टॅग आधारित वार्षिक पास सुरू केला जाणार आहे. हा पास सक्रिय झालेल्या दिवसापासून एक वर्षापर्यंत किंवा दोनशे वेळा प्रवासापर्यंत, जे पहिल्यांदा होईल तोपर्यंत वैध असेल, अशी माहिती गडकरींनी दिली आहे. फास्टॅग आधारित वार्षिक पास केवळ गैरव्यावसायिक खाजगी वाहनांसाठी म्हणजे कार, जीप, व्हॅन आदी वाहनांसाठी खास करून तयार करण्यात आलाय. हा पास देशभरातील राष्ट्रीय महामार्गांवर कोणत्याही अडथळ्यांशिवाय प्रवास करण्यासाठी फायदेशीर ठरणार असल्याचं गडकरींनी म्हटलंय. वार्षिक पास सुरू करण्यासाठी किंवा नूतनीकरणासाठी लवकरच राजमार्ग यात्रा ॲप आणि एन एच ए आय किंवा मॉर्कच्या संकेतस्थळावर एक स्वतंत्र लिंक उपलब्ध करून दिली जाईल. त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया सुलभ होऊ शकेल. हे धोरण साठ किलोमीटर अंतरातील टोल प्लाझांबाबत मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अडचणी सोडवू शकेल. टोल देवाणघेवाणीची प्रक्रिया एकाच माध्यमातून सुलभपणे होऊ शकेल, अशी माहिती गडकरींनी दिली. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एअर इंडियाची. एअर इंडियाच्या अनेक आंतरराष्ट्रीय उड्डाणे रद्द झाल्यामुळे प्रवाशांना मोठी गैरसोय सहन करावी लागली. एअर इंडियाने त्यांच्या विमानांच्या तांत्रिक तपासणी आणि सुरक्षा तपासणीत वाढ केली आहे. दिल्ली आणि मुंबईसारख्या प्रमुख शहरांमधून येणाऱ्या किमान सात आंतरराष्ट्रीय उड्डाणे मंगळवारपर्यंत रद्द करण्यात आली. या अनपेक्षित परिस्थितीमुळे त्रस्त झालेल्या प्रवाशांसाठी एअर इंडियाने परतफेड प्रक्रिया सोपी केली आहे. प्रवासी त्यांच्या बुकिंगच्या परतफेडीचा ऑनलाईन मागोवा घेऊ शकतात आणि वेबसाईट किंवा मोबाईल ॲपद्वारे परतफेडीसाठी अर्ज करू शकतात. परतफेड ट्रॅक करण्यासाठी एअर इंडिया रिफंड पोर्टलला भेट द्या.
चेक स्टेटस प्रलंबित परतावा पर्यायावर क्लिक करा. आवश्यक तपशील भरा आणि सबमिट करा. वेबसाईट किंवा ॲपवरून बुकिंग व्यवस्थापित करा विभागात जा आणि परतावा पर्याय निवडा. ट्रॅव्हल एजंट किंवा थर्ड पार्टी पोर्टलद्वारे बुकिंग केलं असल्यास त्यांच्याशी संपर्क साधा. जर तुम्ही एअर इंडिया काउंटर किंवा सिटी बुकिंग ऑफिसवरून तिकीट बुक केलं असेल तर कृपया संबंधित ऑफिसशी संपर्क साधा. तिकीट जारी केल्यापासून दोन वर्षांच्या आत परतफेडीसाठी अर्ज करता येईल. जर एअर इंडियाने फ्लाईट रद्द केली आणि एअरलाईनने सेल्फ सर्व्हिस पर्याय पुन्हा वेळापत्रकबद्ध करण्यासाठी निवडला तर कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारलं जाणार नाही. सहसा परतफेड सात ते दहा कामकाजाच्या दिवसात केली जाते. विलंब झाल्यास केस आय डीसह ग्राहक समर्थन पोर्टलवर तक्रार दाखल करता येते. ज्या बँक खात्यातून तिकीट बुक केलं होतं त्याच बँक खात्यात परतफेड पाठवली जाईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पहलगाम हल्ल्याच्या कटाची. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत पाकिस्तानी पत्रकार आदिल राजा यांनी मोठा खुलासा केलाय. आदिलच्या मते असीम मुनीरसह पहलगाम दहशतवादी हल्ल्यात दोन I S I अधिकारी थेट सहभागी होते. I S I ही पाकिस्तानची गुप्तचर संस्था आहे, ज्यावर भारतातील दहशतवादाला पाठिंबा देण्याचा वारंवार आरोप केला जातोय. आदिल राजा यांच्या या आरोपाला पाकिस्तान सरकारने अद्याप उत्तर दिलेलं नाही. आदिल राजा हा पाकिस्तानचा एक तपास पत्रकार आहे. तो तुरुंगात असलेल्या इम्रान खानचा जवळचा मानला जातो. आदिल राजा सोल्जर स्पीकच्या माध्यमातून आपले विचार व्यक्त करतो आणि सध्या लंडनमध्ये राहतो. आदिल राजा वेळोवेळी पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीरबद्दल मोठे खुलासे करत राहतो. पहलगाम हल्ल्यादरम्यान राजा यांनी मुनीरने लष्कर ए तोयबाला कशी मदत केली होती हे सविस्तरपणे सांगितलं होतं. आदिलच्या विधानानंतर दुसऱ्या दिवशी the resident front नावाच्या संघटनेने पहलगाम दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी घेतली. रेसिडेंट फ्रंटचा पाकिस्तानशी असलेला संबंध नंतर उघड झाला. याला प्रत्युत्तर म्हणून भारताने सात मे दोन हजार पंचवीस रोजी ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. आदिल राजा यांच्या मते पहलगाममधील हल्ला करण्याची जबाबदारी लष्कर ए तोयबाला देण्यात आली होती. मोहम्मद हारून मुर्तझा आणि अहमद आरिफिन यांना लष्करला सर्व सुविधा पुरवण्याचे अधिकार देण्यात आले होते. आरिफिन सध्या पाकिस्तानी सैन्यात ड्रोन आधारित काम पाहतो. मुर्तझा हा उच्च पदावर आहे आणि यापूर्वी त्याने भारतात सेवा बजावली आहे. दोन्ही अधिकाऱ्यांवर दहशतवाद्यांना पैसे आणि शस्त्रे पुरवल्याचा आरोप आहे. पहलगाम हल्ल्याचा मुख्य आरोपी हाशिम मुसा हा पाकिस्तानी सैन्याशी संबंधित असल्याचं वृत्त होतं. मुसाने इतर दोन दहशतवाद्यांसह पहलगामच्या बैसरन खोऱ्यात सव्वीस जणांची हत्या केली. मुसाने पीओकेमध्ये हल्ल्याची योजना आखली होती. या हल्ल्यानंतर भारतातील पंजाब आणि उत्तर प्रदेशमधून अनेक I S I एजंटना अटक करण्यात आली आहे. भारताची तपास संस्था हे गूढ उकळण्यात सतत गुंतलेली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस भत्त्याबाबत एक मोठा निर्णय घेतलाय, ज्याचा लाखो कर्मचाऱ्यांच्या खिशाला फटका बसणार आहे. सरकारने ड्रेस भत्त्याचे नियम बदलले आहेत, ज्या अंतर्गत आता नवीन कर्मचाऱ्यांना संपूर्ण वर्षभर ड्रेस भत्ता मिळणार नाही. त्याऐवजी आता हा भत्ता प्रो रेटा आधारावर दिला जाईल. म्हणजेच जर तुम्ही वर्षाच्या मध्यभागी नोकरीत सामील झालात तर तुम्हाला तुमच्या जॉईनिंगपासून पुढील जूनपर्यंत जितके महिने शिल्लक आहेत तितकाच भत्ता मिळेल. केंद्र सरकारने ड्रेस भत्त्याच्या नियमांमध्ये केलेले बदल जुलै दोन हजार पंचवीस नंतर नोकरी सुरू करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर परिणाम करतील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मुंबई मेट्रो मार्ग तीनची. मुंबई मेट्रो मार्ग तीन म्हणजेच ॲक्वा लाईन आता ओ एन डी सी या डिजिटल नेटवर्कशी जोडली गेली आहे. यामुळे प्रवाशांना easy my trip, red bus, Yatri, one ticket यांसारख्या ॲपवरून क्यू आर कोड तिकीट खरेदी करता येणार आहे. O N D C network म्हणजे एक डिजिटल प्लॅटफॉर्म ज्याद्वारे वेगवेगळ्या ॲप्सना जोडलं जातं. त्यामुळे वेगळे ॲप डाउनलोड करणे किंवा तिकीट खिडकीवर न जाता मेट्रो तीनचे तिकीट काढू शकतात. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. अश्विन, रोहित शर्मा आणि विराट कोहलीसारखे संघातील अनुभवी खेळाडू निवृत्त झाल्याने अखेर मी वरिष्ठ खेळाडू झालोय अशी मजेदार सुरुवात करून रिषभ पंतने पत्रकारांच्या प्रश्नांविरुद्ध बॅटिंग सुरू केली. उपकप्तान पदाची जबाबदारी मजेदार आहे. माझे आणि शुभमनचे मैदानाबाहेरही उत्तम जमते. त्या मैत्रीचा मैदानावर खेळताना चांगला उपयोग होतो. विराट आणि रोहित सारखे खेळाडू निवृत्त झाल्याने अनुभवाची कमतरता दिसत असली तरी नव्या खेळाडूंना संधी मिळणार आहे, याचा आनंदही होतो आहे, असं पंत म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे शाहिद कपूर आणि करीनाच्या लव्ह स्टोरीची. आता शाहिद कपूर आणि करीनाची लव्ह स्टोरी पुन्हा चर्चेत आली आहे. शाहिद कपूर सध्या पत्नी मीरा राजपूत सोबत मस्त एन्जॉय करतोय. त्याचं वैवाहिक जीवन सुखी आहे. शाहिदने मीरासोबत सात जुलै दोन हजार पंधरा रोजी लग्न केलं होतं, परंतु मीरा आधी त्याचं नाव अभिनेत्री करीना कपूर सोबत जोडलं गेलं होतं. त्यांच्या रिलेशनशिपबाबत अनेक चर्चा सोशल मीडियावर रंगल्या होत्या. करीनाने एका जुन्या मुलाखतीत खुलासा करत सांगितलं होतं की अनेक वेळा फोन आणि मेसेज केल्यानंतर शाहिदने प्रपोजल स्वीकारलं. शाहिद आणि करीनाच्या लव्ह स्टोरीने एकेकाळी माध्यमात मोठ्या प्रमाणात चर्चा होती. त्यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री काही विशेष चमक दाखवू शकली नाही, मात्र त्यांच्या रिअल लाईफ अफेअरने चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.